अपहरण करून खंडणी वसूल करणारी टोळी जेरबंद. स्थानिक गुन्हे शाखेची धडाकेबाज कारवाई. राहुरी तालुक्यातील बापूसाहेब गागरे यांच्या अपहरण प्रकरणातील आरोपींचा पर्दाफाश करत स्थानिक गुन्हे शाखेने अपहरण व खंडणी वसूल करणाऱ्या टोळीला जेरबंद केले. फिर्यादी यांना तेरा ऑक्टोबर रोजी निळवंडे कॅनलजवळ हत्याराच्या धाकावर जबरीने चारचाकी वाहनात बसवून गोदामात नेऊन मारहाण करून दहा लाखांची खंडणी मागण्यात आली होती. घटनेनंतर आरोपी सतत फोन करून धमक्या देत होते. राहुरी पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा रजिस्टर नंबर अकराशे त्रेसष्ट भागिले दोन हजार पंचवीस अन्वये अपहरण व खंडणीचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे पथकाने सतरा नोव्हेंबर रोजी पुणे येथील कोथरूड परिसरातून ओम ठोंबरे, अजय होलावळे, सोन्या उर्फ आदित्य गागरे व साई ढवळे या चार आरोपींना अटक केली. चौकशीत फरार आरोपी रामेश्वर उर्फ राया आणि रोहित रुईकर यांची नावे समोर आली असून एक लाख एकोणीस हजार दोनशे रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. अटक केलेल्या आरोपींना राहुरी पोलीस स्टेशन येथे हजर करण्यात आले असून पुढील तपास सुरू आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. India Super News मराठीसाठी श्रीरामपूर प्रतिनिधी इम्रान शेख.